नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास अशी शिक्षणाची व्याख्या केली जाते. यामध्ये बोधात्मक, भावात्मक, क्रियात्मक आणि गुणात्मक विकास अभिप्रेत आहे. आणि या सर्वांमध्ये आज एक महत्त्वाची भूमिका बजावण्याचं काम करतायत ते म्हणजे शिक्षक. आणि असेच एक शिक्षक की जे गुगल इनोव्हेटिव्ह टीचर म्हणून ज्यांची ओळख आहे, बालाजी जाधव सर आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत. शिक्षणातील विविध विषयावर आपण चर्चा करायची आहे. त्यांनी राबवलेले शाळेतील उपक्रम आणि राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन या अनुषंगाने आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर सुरुवातीलाच मला तुमचं अभिनंदन करायचं आहे, कारण टीचर म्हणून तुमचा, इनोव्हेटिव्ह टीचर म्हणून तुमचा पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे. त्याच पद्धतीनं परवाच तुम्हाला अमेरिकेची फेलोशिपसुद्धा मिळालेली आहे. आता मला खरं तर अनेक शिक्षक जे आहेत ते उपक्रमशील शिक्षक आहेत, मात्र आजही जिल्हा परिषद शाळाकडे बघण्याचा दृष्टिकोन पालकांचा बदलत नाही आहे. तुम्ही आज त्या माण या तालुक्यात असलेली शाळा अतिशय दुर्गम भागात, दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातोय. तुम्ही 8चे आज 60 विद्यार्थी केलेला आहात, तरीसुद्धा पालकांचा दृष्टिकोन का बदलत नाही?
खरं तर काय आहे की पालकांना झगमगाट खूप सारा आवडत असतो, विशेषतः महिला पालकांना, की आपला मुलगा चकाचक युनिफॉर्ममध्ये स्कूल बसमधून जावा. आणि त्या गोष्टी जिल्हा परिषदेच्या खेड्यापाड्यातल्या शाळामध्ये आज उपलब्ध होत नाही. कदाचित त्यामुळे पालकांना असं वाटत असेल की प्रत्येक पालकाला असं वाटत असेल की माझ्याही मुलाने तशा प्रकारच्या शाळेत जावं. आणि पालकांना हे वाटतं आज की तिथे गेलं म्हणून माझ्या मुलाला सर्वोत्तम शिक्षण मिळतं. मात्र जेव्हा खोलात जाऊन विचार केला जातो तेव्हा ही परिस्थिती खरोखर वास्तव नाही.
अच्छा.
कुठल्याही शाळेमध्ये तुम्हाला उत्तम शिक्षण मिळू शकतं. त्यामुळे या शाळांना कमी दर्जाचं आणि त्या शाळांना उत्तम दर्जाचं असं मानण्याची कुठल्याही पालकाने कधीही चूक करू नये. कारण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षित जाऊन पाहाल तर वेगवेगळ्या बडेजाव करणाऱ्या किंवा मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरवाल्या स्कूलमध्ये तुमच्या मुलाला फक्त पुस्तकी शिक्षण मिळेल, पण खेड्यापाड्यातल्या, ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या हजारो शाळांमध्ये पुस्तकी शिक्षणासोबत तुमच्या मुलांना वेगवेगळे स्किल्स किंवा वेगवेगळी कौशल्य शिकवली जातात शिक्षकांकडून. त्याकडे जेव्हा पालक सकारात्मक दृष्टीने पाहेल तेव्हा पालकांचा दृष्टिकोन नक्कीच बदललेला आपल्यास दिसून येईल.
अच्छा, खरं तर तुम्ही नेमकं शाळेमध्ये काय केलंय ते थोडक्यात सांगा.
खरं तर सर्व पालकांना हे ऐकायला खूप आनंद वाटेल की साताऱ्यातल्या दुष्काळी माण तालुक्यात एका डोंगरावर असणाऱ्या जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आणि या शाळेमध्ये मेंढपाळ आणि वीटभट्टी कामगारांची, रंगकाम कामगारांची मुलं, आणि तशा खेड्यामध्ये जर शहरामधून दोन दोन गाड्या भरून मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत येतात, उच्चभ्रू समाजातले येतात, तर त्यामागे नक्कीच काहीतरी वेगळी कल्पना राबवलेली असेल. तर अशा कल्पना आपल्याला राबवाव्या लागतील. त्यातल्या प्रामुख्याने सांगायचं तर आमच्या शाळेत आम्ही वेगवेगळ्या फॉरेन लँग्वेजेस शिकवतो की जे लहान वयामध्ये सहज शिकू शकतात मुलं आणि भविष्यामध्ये त्या प्रत्येक परदेशी लँग्वेज शिकल्याचा त्या मुलांना फायदा होणार आहे आणि ही बाब प्रत्येक पालकाला समजते. त्यामुळे मोठ्या मोठ्या इंटरनॅशनल इंग्लिश मिडियमच्या शाळेतली मुलं सुद्धा आमच्याकडे येतात. त्याच्यासोबतच आम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या हँड्स ऑन ॲक्टिव्हिटीमध्ये ट्रेन केले.
अच्छा.
म्हणजे जसं की नॅचरल पद्धतीची आमच्या शाळेतली मुलं उत्तम सोप बनवतात, त्यांना झाडाच्या फांद्यापासून बनवलेल्या उत्तम धनुर्विद्या शिकवली जाते, मुलं वेगवेगळ्या मूर्त्या तयार करतात. आणि पालक म्हणून पालकांना तुम्ही कधी हा विचार केलाय का की तुमचा 8, 9, 10 वर्षाचा मुलगा स्वतःच्या सुंदर गोष्टी लिहितोय, वयाच्या 14व्या 15व्या वर्षी तुमचा मुलगा उत्तम लेखक झालेला असेल, अशा प्रकारचे प्रयोग जर तुम्ही शाळेत राबवत असाल, काही मुलांना भविष्यात इतिहासात संशोधन करता यावं म्हणून आम्ही आमच्या शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला मोडी लिपी शिकवतो. पण पालक म्हणून तुम्ही विचार करा की ना तुमच्या आजोबांना, तुम्हाला, तुमच्या टीचरली ही मोडी लिपी येते, पण आम्ही त्या मोडी लिपीची एक पिढी तयार करत आहोत. आणि जेव्हा तुमच्या मुलाला घरी तुम्हाला खूप साऱ्या सुविधा देणं शक्य नाही आहे, परंतु आमच्या शाळेत प्रत्येक मुलाच्या हातात आज टॅब आहे, आमच्याकडे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे.
अच्छा.
अशा विविध साधनांच्या मदतीने जगभरातल्या जेव्हा 30-40 देशांसोबत तुमचा मुलगा असा बोलायला लागतो, तर मग शिक्षक म्हणून जेव्हा तुम्ही अशा गोष्टी तुमच्या शाळेत करता तर पालक ॲटोमॅटिक तुमच्या शाळेमध्ये मुलांना प्रवेश देतात. प्रवेश कमी होणे, पटसंख्या कमी होणे याच्यावरती उत्तम प्रकारे वेगळ्या वाट शोधून केलेलं काम हेच सगळ्यात सर्वोत्तम असं तुमच्यासाठी उपाय असू शकतो. त्याच्यामुळे आम्ही आमच्या शाळेत असे पुस्तकी शिक्षणाबरोबर विविध कौशल्यावरती काम करतो. त्यामुळे आमच्याकडे पटसंख्या हळूहळू वाढायलेली आहे आणि पालकांचा विश्वास जिंकण्यात आम्ही उत्तम प्रकारे यशस्वी झालेलो आहोत.
आता हे झालं तुमच्या शाळेचं. मात्र राज्यभरातल्या पालकांचा असा एक प्रश्न असतोय की आम्ही तुमच्या शाळेत मुलं का घालायची?
हा पालक म्हणून जेव्हा तुम्ही पालक, मी पालक, तसा राज्यातल्या लाखो पालकांनी हा प्रश्न विचारलाच पाहिजे किंवा या प्रश्नाचा विचार केला पाहिजे की मी स्वतः शिकलेला आहे, नोकरी करतो, व्यवसाय करतो, तर मी माझी मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत का घालायची? तर त्यामागे 3-4 प्रकारची विशिष्ट कारण आहे. तुम्ही खाजगी माध्यमाच्या किंवा इंटरनॅशनल शाळा पहा आणि जिल्हा परिषदे शाळा, जिल्हा परिषदेकडे क्वालिफाईड लोक आहेत की जे मेरिटवरती भरती केलेली आहे.
बिलकुल.
आणि तिकडे आहेत ते जे जिल्हा परिषदेकडे मेरिटनुसार लागू शकले नाहीत ते राहिलेले शिक्षक आहेत. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा आहे की शासकीय शाळामध्ये काम करत असताना आम्ही नशीबवान आहोत की जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळेत काम करताना आम्हाला काम करण्यासाठी एवढं स्वातंत्र्य आहे की जे तुमच्या प्रायव्हेट कॉन्व्हेंट स्कूलमध्ये किंवा खाजगी शाळेमध्ये डेफिनेटली आहे.
आहे का? नक्की आहे का? हां.
मला जर वाटलं माझ्या मुलांना मला फॉरेन लँग्वेज शिकवायची तर जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक म्हणून मी ती नक्की शिकवू शकतो. मात्र खाजगी शाळेमध्ये तुम्हाला हे करण्यासाठी तुमचा HOD आहे, तुमचा पर्यवेक्षक आहे, प्रिन्सिपल आहे, संस्थाचालक आहे, या सगळ्यांना विचारल्यानंतर तुम्हाला हे करावं लागतं. तर मग अशा गोष्टी जिथे तुमच्या मुलाचा सर्वांगीण विकास होतो. खाजगी शाळेतले अनेक उदाहरणं सांगेन मी. मी खाजगी शाळांना नाव ठेवणार नाही.
अच्छा.
पण आमच्याकडे बेस्ट काय होतंय तर पुस्तकी शिक्षणासोबत अनेक वेगवेगळ्या प्रकारची स्किल्स आणि कौशल्य शिकवणारे स्किलफुल टीचर आहे. आणि म्हणून पालकांनी नक्कीच आमच्या शाळेमध्ये मुलं घालणं त्यांच्या मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने.
राज्यभरातल्या लाखो पालकांना हे तुमचं उत्तर आहे.
<coughs> सॉरी.
म्हणजे प्रत्येक शिक्षकाने हे उत्तर दिलं पाहिजे.
हा, तर राज्यभरातल्या प्रत्येक पालकाने हा विचार जर केला की मी माझा मुलगा तुमच्या शाळेत का प्रवेश द्यावा, तर त्यांना प्रत्येक जिल्हा परिषद शाळेतला शिक्षक, तिथे राबवले जाणारे विविधांगी उपक्रम, तुमच्या मुलाला भविष्यात ज्याची गरज आहे आणि विशेषतः मुलं मेंटली नैतिक शिक्षण हे तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये उत्तमपणाने मिळतंय आणि त्याच्यासाठी राज्यभरातील पालकांनी आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत घातलं तर त्यांचा सर्वांगीण विकास होताना दिसून येणार आहे.
आता तुम्ही म्हटलं की सरकारी शाळांमध्ये, विशेषतः जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांना स्वातंत्र्य मिळतंय काम करण्यासाठी. खरं तर मला आता थोडा वेगळा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आता तुम्ही वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये राबवलेले आहेत, एक उपक्रमशील शिक्षक म्हणून राज्यभरामध्ये तुम्ही नाव मिळवलेलं आहे. मात्र हे सगळं करत असताना कुठेतरी कधीतरी तुम्हाला हे सगळं प्रसिद्धीसाठी सुरू आहे असं कधी तुम्हाला कोणी बोललं नाही किंवा असं म्हणतही असतील, मग या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही अजूनही काम सुरू ठेवलंय. असे इतरही शिक्षक असतील की जे काम करतायत, मात्र त्यांना असं कोणीतरी बोलतंय की हे काही नाहीये, प्रसिद्धीसाठी सुरू आहे, त्यामुळे कुठंतरी तो शिक्षक डिमोटिवेट होतोय. अशा वेळेला त्या संबंधित जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षकांनी काय करावं?
खरं तर कसं आहे, जेव्हा आपण निस्वार्थीपणे काम करतो, म्हणजे गौतम बुद्धांनी खूप सुंदर एक वाक्य सांगितलं ना की जेव्हा तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवता तेव्हा तुम्हाला तुमच्या दुःख निर्मितीला सुरुवात होते.
बिलकुल.
त्यामुळे तुम्ही निस्वार्थीपणे काम सुरू ठेवलं तर बोलणारे लोक बोलत असतात, निंदकाचे घर असावे शेजारी.
अच्छा.
तर तुम्ही ते प्रसिद्धीसाठी करत नसता. तर उदाहरणार्थ मी माझ्या शाळेतल्या मुलांना जापनीज लँग्वेज कशी शिकवली हे जर एखादा व्हिडिओ करून मी पब्लिश करतोय तर हे बालाजी जाधवच्या प्रसिद्धीसाठी नव्हे, तमाम महाराष्ट्रातल्या लाखो शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांना कळावं की शिक्षणामध्ये परदेशी भाषा पण शिकवता येतात आणि त्या कशा पद्धतीने शिकवल्या जाव्या, <coughs> हा, तर हे इतरांना माहिती व्हावं, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांना सांगावे.
आणि विशेषतः जिल्हा परिषद शाळांमध्ये.
याप्रमाणे या गोष्टीसाठी खरं तर आम्ही सोशल मीडियाचा वापर करून आमच्याकडे असणाऱ्या इनोव्हेटिव्ह बाबी आम्ही इतरांना सांगण्यासाठी प्रयत्न करतो. आणि त्या तमाम शिक्षकांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जेव्हा तुम्हाला कोणी म्हणेल की हे तुम्ही प्रसिद्धीसाठी करताय, तुमच्यापेक्षा दुसरं कोणी करत नाही का, डेफिनेटली करतात, परंतु चमत्कार आहे तरच नमस्कार आहे. त्यामुळे तुम्ही लोकांपुढे तुमचं काम नेलं, घेऊन जाल तरच लोकांना माहीत होणार आहे की तुम्ही तुमच्या शाळेमध्ये काय वेगळेपण करता. तर त्या सर्व शिक्षकांना म्हटले, हुशारकीसाठी म्हटले तर तुम्ही डिमॉरलाइज होण्याची गरज नाही, डिमोटिवेटेड होण्याची पण आवश्यकता नाहीये.
शिक्षकांना
तुम्ही तुमचा ठरवलेला व्हिजन, ठरवलेला मार्ग याप्रमाणे काम करा. साधारण 17-18 वर्ष मी या क्षेत्रात काम करतोय. हे अनुभव मी स्वतः घेतलेत, माझ्यासोबत हजारो शिक्षकांनी घेतले. परंतु यातून जेव्हा तुम्ही सातत्य ठेवून ते काम करत जाल तर एके दिवशी तुमचं काम सगळ्या जगाला मान्य करावं लागणार आहे.
म्हणजे बालाजी जाधव सरांची प्रसिद्धी जर होत असेल आणि त्यामुळं जर जिल्हा परिषद शाळाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत असेल तर जाधव सरांना अशी प्रसिद्धी हवी आहे.
डेफिनेटली हवी आहे.
बरोबर.
वैयक्तिक व्यक्ती म्हणून मला ती प्रसिद्धीची अपेक्षा नाहीये, परंतु माझं काम आणि त्या कामातून जर उदाहरणार्थ काही हजार काही लाख शिक्षक किंवा विद्यार्थ्यांना फायदा होत असेल, म्हणजे मला सांगायला आवडेल की माझी आई विठ्ठलाची निस्सीम भक्त आहे.
निश्चित निश्चित निश्चित. बरोबर. बिलकुल. हम्म.
माझ्या आईने मला लहानपणापासून एक शिकवण दिली की बालाजी तू योगी होण्यापेक्षा उपयोगी हो, असं काहीतरी काम कर की ज्याचा फायदा तुला तर व्हावा.
हम्म. अच्छा. बरोबर.
म्हणजे मी 2012-13 साली एक ब्लॉग बनवला होता.
हां.
माझ्या माहितीने तेव्हा मराठी शिक्षणात एकही ब्लॉग नव्हता.
हम्म.
त्या ब्लॉगवरती मी बनवलेले वेगवेगळे रिसोर्स मी अपलोड करायचे.
हम्म.
तर ते रिसोर्स अपलोड करणाऱ्याला जर कोणी म्हणत असेल की ही प्रसिद्धी आहे तर त्याचे मी आउटपुट सांगेन की त्या ब्लॉगला दिवसात साधारण 40,000 लोक व्हिजिट करतात आणि एका स्कूलचे 20 जरी विद्यार्थी म्हटलं तरी आज साधारण त्या एका ब्लॉगचे महाराष्ट्रात 8 लाख युजर आहेत.
हम्म. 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 अच्छा अच्छा. बरोबर.
तर याला प्रसिद्धी नाही म्हणत आपण, तर हे उपयोगिता असं म्हणतो.
बिलकुल.
त्यामुळे माझ्या एखाद्या गोष्टीने इतरांना फायदा होणार असेल तर ते तुम्ही मीडियात आणाव्या, इलेक्ट्रॉनिक मीडियात आणाव्या, प्रिंट मीडिया, सोशल मीडियात, या सगळीकडे आणण्याला माझा बिलकुल विरोध नसणार आहे.
अगदी आता एक शेवटचे दोन प्रश्न एकत्र विचारतोय. एक म्हणजे आता जिल्हा परिषद शाळांमध्ये म्हणजे सरकारी शाळांमध्ये CBSE pattern आणला जातोय, यामुळं काय सकारात्मक परिणाम होईल? आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की जो राज्यभरातल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रश्न तो आहे की शैक्षणिक काम आणि शैक्षणिक धोरण याचा ताळमेळ ठेवून शिक्षकानं उपक्रमशील कसं बनावं?
ओके, तर तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना मला खरं तर सकारात्मक बाजू मांडायला खूप आवडेल की जेव्हा जेव्हा सरकारकडून नवीन धोरणं आणली जातात तर ते भविष्यातल्या काही वर्षांचा विचार करून आणली जातात. ग्रामीण भागामध्ये तुम्ही पहा, खेड्याकडून बहुतांश पालक शहरातल्या शाळेत मुलं घालतायत, तर त्याचं 90%पेक्षा जास्त कारण आहे की माझ्या मुलाला CBSE पॅटर्नमध्ये शिकवायचं.
अच्छा.
आणि जर ही गोष्ट शासनापर्यंत गेली असेल की CBSE पॅटर्नमधून शिकण्याची पालकांची इच्छा आहे आणि हे तुम्ही आम्ही चित्र पाहतो, तर मग सरकारने सरकारी शाळेतच CBSE pattern आणला तर ग्रामीण भागातल्या पालकांचा होणारा आर्थिक बोजा कमी होईल, शहराकडे गेल्यामुळे त्यांची सगळी होणारा त्रास कमी होईल.
<coughs> सॉरी.
त्यामुळे CBSE पॅटर्नमुळे जर पालकांना फायदा होणार असेल, खरंच विद्यार्थ्यांना भविष्यात CBSE पॅटर्नचा चांगला फायदा होतो जेव्हा तुम्हाला IIT करायचे, नीटला जायचे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर करायचे, तर सरकारने मराठी शाळेत किंवा सरकारी शाळेत CBSE pattern राबवला तर त्याचा नक्की फायदाच होणार.
बरोबर.
त्याच्यासोबत आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे प्रत्येक शिक्षकाला पडलेला प्रश्न असतो की अनेक शासकीय कामं, अनेक योजना आणि त्यातून मग जिल्हा परिषदेच्या किंवा सरकारी शाळा आणि त्यात उपक्रम राबवून त्या सर्वोत्तम करायच्या, या दोन्ही गोष्टीचा बॅलन्स ठेवायचा असेल तर मी शिक्षकांना सांगेन की मित्रांनो, शिक्षक ही फक्त पगारापुरती नोकरी नाही आहे, तर शिक्षकाची नोकरी ही सेवा आहे.
बरोबर, हो. अच्छा.
तुम्ही जर 10 to 5 हे डोक्यात ठेवून काम कराल तर ना की तुम्ही सरकारने ठरवलेली धोरणं पूर्ण करू शकाल, उपक्रम राबवून उपक्रमशील शाळा किंवा प्रयोगशील शाळा मग ही तर खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे शिक्षकांनी एक सेवा म्हणून जेव्हा याच्याकडे पाहिलं जाईल, घड्याळाच्या काट्याकडे न पाहता जेव्हा काम करू, आणि प्रत्येक शिक्षकाने थोडं ॲडव्हान्स होणं गरजेचं आहे. ज्या ज्या कामामध्ये जास्त वेळ जातोय या सगळ्या कामाचा एक ऑनलाईन डेटाबेस बनवावा, एक क्लाउड सिस्टीम बनवावी आणि आवश्यकता लागेल तेव्हा त्याचा वापर करून आपला कमीत कमी वेळ प्रशासकीय कामात घालवावा आणि जास्तीत जास्त वेळ जर विद्यार्थी विकसनासाठी घालवला तर मला वाटतं शासकीय धोरणं, शासकीय कामं आणि तुमची स्वतःची प्रयोगशीलता आणि उपक्रमशीलता या दोन्ही गोष्टीचा समन्वय साधता येणारा शिक्षक हा भविष्यामध्ये सर्वोत्तम शिक्षक असेल आणि तो भविष्यकाळात चांगला प्रयोगशील शिक्षक म्हणून तुमच्याकडे पाहिला जाऊ शकतो.
अच्छा. निश्चितच सर, अतिशय शॉर्टमध्ये तुम्ही या सर्व मुद्द्यावर सविस्तरपणे बोललेला आहात. तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पाहिलं या ठिकाणी बालाजी जाधव सरांनी त्यांच्या शाळेमध्ये कशा पद्धतीने उपक्रम राबवलेले आहेत, त्याच पद्धतीने राज्यभरातील पालकांनी कोणती भूमिका घेतली पाहिजे या दृष्टिकोनातून सरांनी सविस्तरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.